आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. चाचघाटाजवळ नगर पुणे रोडवर दरोड्याच्या तयारीत असलेल्या कुख्यात गुंड, त्याचे इतर चार साथीदार सात लाख नव्वद हजार सहाशे रुपये किमतीच्या मुद्देमालासह स्थानिक गुन्हे शाखेकडून केले जेरबंद. सविस्तर बातमी अशी की दिनांक वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री तपास पथक नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत दरोडा प्रतिबंधक पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये यांना गुप्त बातमीदारामार्फत अहिल्यानगर ते पुणे जाणाऱ्या रोडवर चाचघाटाजवळ एक काळ्या रंगाची इनोव्हा वाहन क्रमांक एम एच शून्य एक व्ही ए चौऱ्याहत्तर बावीस हिच्यामधून गौरव घायाळ व त्याच्याबरोबर तीन ते चार इसम दरोडा घालण्याच्या तयारीत अंधारात थांबलेला असल्याचं खात्रीशीर माहिती मिळाली. पथकानं बातमीतील ठिकाणी दिनांक वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री तीन पन्नासच्या सुमारास जाऊन खात्री केली असता चाचघाटाच्या अलीकडे एक काळ्या रंगाची इनोव्हा वाहन क्रमांक एम एच शून्य एक व्ही ए चौऱ्याहत्तर बावीस रोडच्या कडेला अंधारामध्ये थांबल्याचं दिसून आलं. पथकाने सदर इसमांना शिताफीनं ताब्यात घेऊन त्यांचं नाव गाव विचारता त्यांनी त्यांचं नाव गौरव हरिभाऊ घायाळ, वय चोवीस वर्ष, राहणार सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. सतीश बाळासाहेब पावडे, वय पस्तीस वर्ष, मूळ राहणार दरोडी, तालुका पारनेर, हल्ली राहणार सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. अनिकेत रमेश साळवे, वय एकोणतीस वर्ष, राहणार ओम एंटरप्राइजेस पाठीमागं, सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. विशाल सुरेश जाधव, वय तेवीस वर्ष, राहणार अब्दुप रोड, सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. गोविंद बबनराव गाडे, वय छत्तीस वर्ष, राहणार ग्रामपंचायत मागे, सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर असं असल्याचं सांगितलं. ताब्यात घेतलेल्या संशयितांना अंधारात थांबण्याचं कारण विचारलं असता त्यांनी काही एक समाधानकारक उत्तर दिलं नाही. पथकानं पंचासमक्ष संशयिताची अंगझडती घेता त्यांच्या कब्जात तीस हजार रुपये किमतीचं एक पिस्टल, एक जिवंत काडतूस, पाचशे रुपये किमतींचं एक तलवार, शंभर रुपये किमती गिलवर, एक बेसबॉलचा दांडका, साठ हजार रुपये किमतींचे सहा वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल, सात लाख रुपये किमतीचे एक इनोव्हा चारचाकी वाहन असा एकूण सात लाख नव्वद हजार सहाशे रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. वर नमूद आरोपी यांच्याविरुद्ध अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर आठशे एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचं कलम तीनशे दहा चार, तीनशे दहा पाच, तीनशे दहा सहा, आर्म ऍक्ट तीन ऑब्लिक पंचवीस, चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे दरोडा तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आला. ताब्यातील एकूण सात लाख नव्वद हजार सहाशे रुपये किमतींचा मुद्देमाल व आरोपी अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले. गुन्ह्यांचा पुढील तपास अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशन करतायत. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले.